यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते पुण्यातून. पुण्यात दोन वर्षाच्या लहान मुलीचं अपहरण झालेलं आहे. अपहरण करणारी टोळी ही गजाआड झाली आहे. दरम्यान बाळ हे सुखरूप असल्याची माहिती समोर येते. भीक मागण्यासाठी अपहरण केल्याचं समोर आलंय. दरम्यान अपहरण करणाऱ्या तुळजापूरच्या टोळीतील पाच जणांना अटक करण्यात आली आहे. पंचवीस जुलैच्या रात्री कात्रजमधील वंडर सिटी परिसरात ही अपहरणाची घटना घडली होती. धनसिंग काळे यांच्या झोपडीवजा घरातून त्यांच्या दोन वर्षांची जुळ्या मुलींपैकी एक मुलगी झोपेतून गायब झाली होती. रात्री उशिरा मुलगी गायब असल्याचं लक्षात येताच त्यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली. दरम्यान हे सर्व आरोपी धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर इथले रहिवासी असल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर पोलिसांचं पथक तिथे रवाना झालं. तुळजापुरातून सुरुवातीला तीन आरोपींना अटक करण्यात आली आणि चिमुरडीची सुखरूप सुटका झाली आहे. दरम्यान पुढील चौकशीत उर्वरित दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रेवती, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच दीपाली, आपण बघतोय की एक धक्कादायक घटना पुणे शहरात घडलेली आहे. एका दोन वर्षीय मुलीचं अपहरण करण्यात आलेलं होतं, ते सुद्धा भीक मागण्यासाठी. आणि त्यानंतर जवळपास शहरातील एकशे चाळीस सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर पुणे पोलिसांनी ही जी टोळी आहे जी धाराशिवमधील तुळजापूर तालुक्यातील आहे तिकडनं त्यांना गजाआड केलेलं आहे आणि त्या पाचही आरोपींना दोन ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. सुनील भोसले, शंकर पवार, शालूबाई काळे, गणेश पवार आणि मंगल काळे असे अटक झालेल्या पाच आरोपींचे नाव आहेत. पंचवीस जुलैच्या रात्री जी चिमुरडी होती ती झोपलेली असताना तिला तिकडनं अपहरण तिथं करण्यात आलेलं होतं आणि नंतर भीक मागण्यासाठी तिला तिथं खरं तर अपहरण करण्यात आलेलं होतं. परंतु पंचवीस जुलैला रात्री ही घटना झाली. त्यानंतर काल म्हणजे एकोणतीस जुलैला हे जे पाचही आरोपी आहेत ते पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आलेले आहेत.
निश्चितच धन्यवाद रेवती, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.